प्रारंभ केला आणि मग लक्षात आलं, मी तर मरतच नाही म्हटले. मरतय कोण? शरीर मरणार आहे, मी तर मरतच नाही. दुसरा अध्यायात कळालं मी मरत नाही. वासांशी जीर्णानी यथा विहाय नवानि गृह्णाति नरोपराणि तथा शरीराणि विहाय जीर्ण नवानि गृह्णाति अन्य. त्याच्या लक्षात आलं जीर्ण वस्त्र सांधीचे मग नूतन विधीचे तसे देहांतराचे स्वीकारायचे चैतन्यनाथ. अन्यानी देहानी हा चैतन्यनाथ अन्य देह स्वीकारतोय. अरे मग त्यांच्या लक्षात आलं, ज्याचा जन्म झालाय त्याचा मृत्यू निश्चित आहे, ज्याचा मृत्यू झालाय त्याचा जन्म निश्चित आहे. जातस्य ध्रुव मृत्यू ध्रुव जन्म मृतस्य तस्मात् परिहार्यते न त्वं शोचितुमर्हसि. गीतेच्या काही प्रारंभिक श्लोकामध्ये कॅनडाचे भूतपूर्व राष्ट्राध्यक्ष ट्रायडू त्यांच्या लक्षात येते की मी आत्मा आहे, मी शरीर नाही, शरीर मरणार आहे. Death is the full stop between life and rebirth. ही गोष्ट लक्षात आली की मृत्यू फुल स्टॉप आहे, जीवन आणि पुनर्जन्मातला फुल स्टॉप म्हणजे मृत्यू आहे. वास्तविक मृत्यू आत्म्याला नाही, शरीराला आहे. मी तर मरणार नाही, मी अमर आहे. ही गोष्ट लक्षात आल्याच्या नंतर भगवद्गीता डोक्यावरती घेतली आणि गल्लीमध्ये नाचायला लागले, ओरडून जगाला सांगायला लागले, हा धर्मग्रंथ केवळ हिंदू करता मर्यादित नाही, अखिल मानव जाती करता हा दिव्य ग्रंथ आहे. ऐका, जे ट्रायडू 6 दिवसात मरणार होते, माझ्या भगवान श्रीकृष्णाची भगवद्गीता वाचल्यानंतर ते ट्रायडू पुढे 6 महिने जगले. एवढी दिव्यता भगवद्गीतेची आहे, त्या तत्वज्ञानाची आहे, म्हणून त्याचं श्रवण केलं पाहिजे.
करीती श्रवण, करीती श्रवण.